त्या घरची शेवटाने आमच्यावर अन्याय नाही, एवढा अन्याय माझ्यावर.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील वैराग पोलीस ठाण्यात शनिवारी दुपारी मोठा गोंधळ आणि तणाव निर्माण झाला. शेळी चोरीच्या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेल्या आनंद शिंदे या संशयित आरोपीच्या नात्यातील महिलांनी पोलीस ठाण्याच्या आवारातच तुफान राडा केला. यावेळी आनंद शिंदे यांनाही विष प्राशन करून जीव देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला रुग्णालयात नेलं जात असताना त्यानं गाडीखाली पडून जीवन संपवण्याचा आणखी एक प्रयत्न केला. मिळालेल्या माहितीनुसार आनंद शिंदे याला शेळी चोरीच्या आरोपात ताब्यात घेण्यात आलं होतं, पण त्याचं नाव गुन्ह्यात का घेतलं या कारणावरून संतप्त झालेल्या त्याच्या नात्यातील अंजना शिंदे, प्रिया काळे, संगीता पवार, सुनीता शिंदे, राणी शिंदे आणि कीर्ती काले या सहा महिलांनी थेट पोलीस ठाण्यात येत गोंधळ घालायला सुरुवात केली. महिलांनी पोलिसांवर धावून जात शिवीगाळ केली. शासकीय कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जात मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलीस ठाण्याच्या परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी पोलीस कर्मचारी आकाश पवार यांनी फिर्याद दिली असून आनंद शिंदे व त्याच्या सहा नातलग महिलांविरुद्ध शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, शांतता भंग करणे, पोलिसांवर हल्ला करणे यासह विविध गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.